अष्टविनायकातील आठवे गणराय आहेत ते म्हणजे रांजणगावचे भगवान महागणपती. या गणपतीला गाणपत्य संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे स्थान अतिशय दिव्य असं आहे. याची कथा आपल्याला गणेश पुराणामध्ये वाचायला मिळतेच, पण त्याबरोबरीने या गणरायांची कथा आपल्याला शिवपुराणामध्ये पण वाचायला मिळते. याचं महात्म्य थोर असं आहे. याची कथा अशी की थोर गाणपत्य ऋषी गृत्समद यांच्या शिंकेपासनं एक रक्तवर्णीय बालक निर्माण झालं. ऋषींनी त्याला त्रिपुर असं नाव दिलं. त्रिपुराला त्यांनी गाणपत्य मंत्राची दीक्षा दिली आणि परब्रह्म भगवान गजाननांचं तप करण्याची आज्ञा केली. त्रिपुराने आपल्या पित्याची आज्ञा मानली आणि परब्रह्म भगवान गजाननांचं तप सुरू केलं. अनेक वर्षापर्यंत हे तप सुरू होतं. त्या बालकाच्या घनघोर तपावरती प्रसन्न होऊन तिथे भगवान गणराय प्रगट झाले. त्रिपुराने परब्रह्म भगवान गजाननांकडनं अनेक वर मागून घेतले. देवांनी ते वर त्याला दिलेही आणि देव तिथून गुप्त झाले. तर वर मिळाल्यानंतर त्रिपुराला अहंकार आणि गर्व झाला. मी सर्वज्ञ झालो आहे अशी भावना त्याच्या मनात निर्माण झाली आणि त्यानंतर मग तो स्वर्गावरती धावून गेला. त्यांनी देवराज इंद्रासोबत युद्ध केलं आणि त्याला युद्धात हरवलं. देवराज इंद्र सगळ्या देवांसहित वनामध्ये राहू लागले. अनेक कालावधीनंतर त्रिपुरासुराचा हा आतंक सुरूच होता. सगळ्या देवांनी एकमताने भगवान गणरायांची स्तुती सुरू केली. त्यांच्या स्तुतीवरती प्रसन्न होऊन परब्रह्म भगवान गजानन तिथे प्रगट झाले आणि सगळ्या देवांना अभय दिलं, आशीर्वाद दिला आणि सांगितलं की भगवान शंकरांकडून या त्रिपुरासुराचा अंत होणार आहे. भगवान गणरायांकडून त्रिपुरासुराला एका बाणावरती सोने, चांदी आणि लोखंडाचं त्रिपुर मिळालं होतं आणि असा वरदान होता की भगवान शंकरांकडनं या त्रिपुराचं भेदन होईल आणि त्यानंतर तुला त्यांच्याकडनं मोक्ष मिळेल. त्यानंतर त्रिपुर हा भगवान शंकरांवर चालून गेला. भगवान शंकराशी त्याने अनेक कालावधीपर्यंत युद्ध केलं, पण काहीही केल्या भगवान शंकराच्या हातून त्रिपुर मारला चालला नव्हता. भगवान शंकरांना चिंता झाली आणि त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला की माझ्या हातून त्रिपुर का मारला चालला नाही. तिथून ते गुप्त झाले आणि नंतर एक थोर अशी आकाशवाणी झाली. त्या आकाशवाणीने सांगितलं की हे जगदीश्वरा, आपण परब्रह्म भगवान गजाननांची आराधना करा, त्यानंतरच आपल्याकडनं त्रिपुर मारला जाईल. भगवान शंकर त्यानंतर मा पार्वतीसह मणिपूर या क्षेत्रात आले, ज्याला आज आपण रांजनगाव म्हणून ओळखतो. भगवान गणरायांची भगवान शंकरांनी स्वतःच्या हाताने विग्रहाची किंवा मूर्तीची निर्मिती केली. मातीच्या या सुंदर विग्रहाची पूजा स्वतः मा पार्वती आणि भगवान शंकरांनी स्वतःच्या हातून केली. त्यानंतर मग भगवान परब्रह्म गणराय तिथे प्रगट झाले. भगवान गणरायांनी भगवान शंकराला त्यानंतर आशीर्वाद दिला, वर दिला आणि सांगितलं की आता आपल्याकडनं तो त्रिपुर मारला जाईल. त्यानंतर भगवान शंकरांनी त्रिपुराशी घनघोर असं युद्ध केलं आणि त्रिपुराचा अंत केला.
तर असं हे भगवान शंकराच्या हातून स्थापन झालेलं, निर्माण झालेलं भगवान महागणपतीचं क्षेत्र. हे गणराय म्हणजे सहस्त्रभुजांचे अतिशय भव्य दिव्य असे गणराय आहेत. असं सांगितलं जातं की या क्षेत्री आधी पुराण काळामध्ये सहस्त्र हातांची महाकाय अशी भगवान गणरायांची मूर्ती होती, म्हणून गणपती बाप्पांना महागणपती असं संबोधलं जातं. या गणरायांच्या दर्शनाने, या गणरायांची सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये कसलेही दुःख असो ते दूर झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून प्रत्येकाने या गणरायांचं दर्शन एकदा तरी जीवनात घेतलं पाहिजे. असं हे भगवान गणरायांचं दिव्य असं भगवान शंकरांनी पूजा केलेलं, पूजन केलेलं, सेवा केलेलं स्थान आहे. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार.